रंगनाथाच्या पावन प्रांगणामध्ये सद्गुरु माऊली वामन बाबा महाराज, सद्गुरु सावळाराम बाबा महाराज, सद्गुरु आप्पा माऊली, वैकुंठवासी वासुदेव महाराज या दिव्य परंपरांचं निर्वहन करणारे, या परंपरेला मग तुम्हाला कोणत्या प्रांतातली पाहिजे त्या प्रांतातली श्रीमंती आज इथं ओसंडून वाहतीये. मला असं वाटतं ही श्रीमंती नाहीये, हा वामन बाबांचा, सावळाराम बाबांचा, आप्पा माऊलींचा पूर्ण प्रसाद, पूर्ण प्रसाद. हा उत्सव त्याचंच प्रतीक मानलं जाईल. आणि उत्सव शब्द आज इथं पुरेपूर शोभतो. मूळचं हे पद किंवा हा शब्द संस्कृतात बनलेला असणार. महेश योगी नावाचा एक योगी अमेरिकेत गेला आणि त्याने तिथे ग्रुप मेडिटेशन नावाचा प्रकार केला, समूह ध्यान. अमेरिकेच्या गव्हर्नमेंटने त्या काळातल्या गुन्ह्या शाखेच्या नोंदी तपासल्या. ते ज्या काळात ध्यान करून घेत होते त्या काळात बरोबर तेवढ्याच पिरियडला, टायमिंग शेड्यूलला गुन्ह्यांची संख्या कमी झाली होती. शासनाने सर्वे केला, तपासण्या लावल्या, हे याच वेळेत कमी का घडतं? तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, ज्या काळात महेश योगी सगळ्यांना घेऊन ध्यान करतात तेव्हा त्याचा समष्टीवर परिणाम होतो आणि त्या ध्यानाने तिथल्या देशातल्या लोकांना आपसूक वारा विझवेल की वाढवेल हे वाऱ्यावर अवलंबून नाही, अग्नी बलवान आहे का दुर्बळ आहे यावर अवलंबून आहे.
अग्नी जर दुर्बळ राहिला तर मग वारा 100% त्याला विझवेल, पण तोच अग्नी जर बलवान झाला तर विझवणारे सुद्धा वाढवणारे होते. मला सांगू द्या, वाल्मिकी महाराज, शास्त्री महाराज, आवाज आमचा पोहोचत असेल मुख्यमंत्री साहेबांपर्यंत तर नक्की पोहोचवा. मलंग मुक्तीचं प्रेम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर ती परंपरा सांभाळली मुख्यमंत्र्यांनी. कोण? आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. आनंद दिघे साहेबांची परंपरा एकनाथजी शिंदे साहेबांनी चालवली. मला सांगू द्या की दिघे साहेबांच्या परंपरेत येऊन शिंदे साहेब मुख्यमंत्री होतात, दिघे साहेब मलंगगडावर यायचे, शिंदे साहेब मलंगगडावर येतात. मला आपल्याला सांगू द्या, मलंगगडाचा निर्णयच लागला पाहिजे म्हणून जगदंबेला दिघे साहेबांनी सांगितलं असावं की ह्या बाबांकडून हे झालं पाहिजे, तुम्हाला मुख्यमंत्रीपदी जे आई भवानीने स्थानापन्न केलं त्यात तुमच्या नजरेसमोर तुमची वारी आहे, तुमचं ध्येय आहे, ते मलंगगडाचं आहे. एकत्र आलात, आता तुम्ही यशस्वी व्हा. उत्साहाचा प्रेरक, आम्ही दमलो नाही पाहिजे. मलंगगड हा विषय ध्यानात यावा फक्त पौर्णिमेला, बरोबर आहे? एरवी सगळे अमावस्या. त्यातला उत्साह आमचा कमी होता कामा नये. मनाच्या एका कप्प्यात जी अनेक चिंतन आहेत त्यात हा चिंतनाचा मुद्दा असला पाहिजे की मलंगमुक्ती झाली पाहिजे. आम्ही देवाकडे जे जे अनेक कारणाने अनेक मागणी मागतो त्यात मलंग मुक्तीची एक फाईल कायम असू द्या. प्रेमाचा पोषण तुम्ही आम्ही एकमेकातले हेवे दावेची आणि ते किती कल्पित आहे महाराज, कल्पित आहे. आपल्याला राजकीय लोक उगाच असतात, बुवा लोकांचं जमत नाही. 14 वर्षांनी अयोध्येत आले होते तर अयोध्येनं दिवाळी केली होती. आता ते 500 वर्षांनी त्यांच्या घरी येतात. जगभरात दिवाळी व्हायला काय हरकत आहे? मला तर असं वाटतं की आता ही 22 जानेवारीची दिवाळी एवढी मोठी होऊ द्या की दिवाळी अयोध्येत होईल, पण फटाके मथुरा आणि काशीत वाजले पाहिजे. मला काय म्हणायचं हे आपल्या ध्यानात आलं तर फार बरं होईल. का अयोध्येत मंदिर होणं हा आमचा आनंद आहे, हा आमचा आनंद आहे, पण अजून नंद आणि नंदी बाकी आहे. या अभंगाला मी वंदन करावं. तुम्हालाही क्युरिओसिटी असेल, उत्सुकता असेल, नेमका हा बाबा आज करतो काय, सांगतो काय, अभंग कोणता घेतो. मी अभंग घेण्याचं मला स्वातंत्र्य आहे. हल्ली पारतंत्र्य पाळण्याची पद्धतच संपली आहे. त्यामुळे आता तुम्ही कुठेही स्वतंत्र आहे. पण हा मंडप ज्या प्रांगणात घातलाय ज्या गावात घातलंय ना त्या गावाने मला हा अभंग घ्यायला लावला. वैकुंठवासी राजाराम महाराज उसाटणे. महाराज, नाचू कीर्तनाचे रंगी हा त्यांच्यासाठी फक्त अभंग नव्हता, त्यांच्यासाठी ते सारं जीवन होतं, त्यांचं ते जीवन होतं. त्यामुळे नाचू कीर्तनाचे रंगी हा अभंग नाही आहे, ती योजना आहे, ती एक चळवळ आहे. की हा उत्सव परिपूर्ण आहे, संपन्न आहे, सगळंच आहे. पण राजाराम महाराज या उत्सवात आज पाहिजे होते. महाराजांचं आज ते जे मिसिंग होत आहे ते कुठंतरी कमी वाटते. त्यांची उणीव किंवा ते इथं आज नाहीये, किंवा ते तुमच्या सगळ्यांच्या हृदयातून हा सोहळा डोळे भरून साठवत आहे किंवा ते याचा आनंद घेत आहे. त्याचं कारण महाराज, वारकरी संप्रदायाबद्दल एक वाक्य बोललं जातं की वारकरी संप्रदाय हा चिंधीत बांधलेला हिरा आहे. मला सांगू द्या, जे करतो ती भगवंताची सेवा आहे. आपल्या बाबतीत जे घडतं
दिलेली होती. अधिकाधिक संख्येने स्वयंसेवक हरिनाम महोत्सवामध्ये आज आपण मांगरूळ नेवाली मोवालीपाडा.